शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख, महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, माजी लोकप्रिय मुख्यमंत्री श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने शिवसेना धामणगाव तालुका व शहर शिवसेनेच्या वतीने विविध सामाजिक कार्यक्रम राबवून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम माताजी देवस्थान धामणगाव रेल्वे येथे जिल्हा प्रमुख मनोज कडू यांच्या हस्ते व माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या उदंड व निरोगी आयुष्यासाठी महाआरती करून प्रार्थना करण्यात आली. तसेच वृक्षारोपण करण्यात आले. धामणगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये जाऊन रुग्णांना फळवाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी तालुका प्रमुख निलेश मुंदाने, शहर प्रमुख नरेंद्र देऊळकर, माजी शहर प्रमुख गोपाल मोकलकर, शहर संघटक अशोक कुचेरिया, माननीय युवा सेना उपजिल्हा प्रमुख अमोल पवार, गजाननराव भेंडे, विनोद शेलोकार, सुरेश जुनघरे, संतोषराव गावंडे, रवी काटकर, निलेश ढाले, सुशील कडू, अनिल वानखडे, अनिल इंगळे, राहुल कडू, हरीश पनपालिया, अजय लोया, अतुल चौधरी, प्रशांत शिंदे, प्रमोद कागदे, निखिल चिरके, मधुर पालीवाल यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.